बोला पुंडलिका ज्ञानदेव भगवान की, माऊली ज्ञानेश्वर महाराज की, जगद्गुरु तुकोबाराय महाराज की, पवनसुत हनुमान की, छत्रपती शिवाजी महाराज की, जय संभाजी महाराज की, नमः पार्वती हर हर शिवशंकर भगवान की.
कुळीची हे कुळदेवी केली ठावी संतांनी, बरवे झालो शरण गेलो उगविलो संकटी. अनिल हा रूपा बळे करुणी खळे हरिदासे, बरवे झालो शरण गेलो उगविलो संकटी. तुका म्हणे समागमे नाचू प्रेमे लागलो, बरवे झालो शरण गेलो उगविलो संकटी. समचरण सरोजं सांद्रनीलाबुधाभं जगन्निहितमणिमण्डलं मंडलानां तरुण तुलसीमाला कंजरं कंद्रनेत्रं सदैव धवलहासं विठ्ठलं चिन्तयामि.
दुसरे चरणा संताचिया.
दुसरे चरण संताचिया. दुसरे चरण संताचिया.
हरी हरी दुसरे चरणा संताचिया. दुसरे चरणा संताचिया.
दुसरे चरण संताचिया. दुसरे चरण संताचिया.
त्याच्या कृपालागे लागे घडे विचारो. हरी बाबाजी जगद्गुरु, बाबाजी सद्गुरु दास तुकाराम. हरी बोल. पांडुरंगा करू प्रथम दुसरे चरणा संताजी, दुसरे चरणा संताजी. हरी बोल. ज्याच्या कृपादाने कथेचा विचारू, बाबाजी सद्गुरु दास तुका, बाबाजी सद्गुरु दास तुका.
पांडुरंगा करू प्रथम नमन, दुसरे चरण संतांच्या, त्यांच्या कृपादाने कथेचा विस्तार. बाबाजी सद्गुरुदास तुका. अलंकापुरी रम्य सिंहासनम पतंबस्ते सुभौतिक प्रदेशम विधींद्रादिदेवे सदा यस्तुमानं समाधी स्मृतिं भजे ज्ञानदेवम. ओम नमो ज्ञानेश्वरा. करुणा करा दयाळा, तुमचा अनुग्रह लाधलो, पावन झालो चराचरी. राधे मेरी श्यामिनी, मैं राधे जी को दास, जलम जलम मोहे दीजिए श्री वृंदावन को वास. जय जय श्री राधा रमण, जय जय नवल किशोर, जय गोपी चित्त चोर प्रभु, जय जय माखन चोर. श्री गुरु चरण सरोज रज, निज मन मुकुर सुधार, बरनउँ रघुबर विमल जसु, जो दायक फल चार. बुद्धिहीन तनु जानिके, सुमिरो पवन कुमार, बल बुद्धि विद्या देहु मोहे, हरहु कलेस.
हे दुख भंजन मारुति नंदन, हे दुख भंजन मारुति नंदन, सुन ले मेरी पुकार पवन सुत विनती बारंबार. पवन सुत विनती बारंबार.
हे दुःख भंजन मारुती नंदन, हे दुःख भंजन मारुती नंदन,
सुन ले मेरी पुकार
पवन पुत्र विनती
ज्यांचे केले स्मरण होय सकळ विद्याचे अधिकरण, तेची बंधू श्रीचरण श्री गुरूंचे ते नमस्कारुनी आता. कुळीची ही कुलदेवी केली ठावी संतांनी, बरवी झालो शरण गेलो उगविलो संकटी. प्रस्तुत प्राप्त प्रसंगी प्राप्त स्थळी चिंतन रूपी सेवेकरता निवडलेला अभंग, निरूपणाकरता निवडलेला अभंग, याच्या यावत भूतलावर आलेल्या प्रत्येक जड जीवाचा उद्धार करण्याकरता आपला ते अखंड झिजवणारे वितराग संपन्न पंचमवेद निर्माते देहू निवासी सकल कंठभूषित ज्ञानेश्वरी जगत वंदनीय महाराष्ट्र भूषण असणारे जगद्गुरु तुकोबाराय यांचा उत्कृष्ट असा कुळाचा कुलदैवत असणारी देवी, त्या देवीचं ओळख करून देणारा अभंग आजच्या सेवेकरता निवडलेला आहे. विठ्ठल.
सर्वांनी टाळी वाजवून भजन करा.
प्रस्तुत अभंगाला सुरुवात करण्यापूर्वी अल्पसा पर्याय द्यायचा, तो म्हणजे असा, पुण्यभूमी पावन क्षेत्र पारडी या गावामध्ये पांडुरंग परमात्म्याच्या कृपेने, साधू संतांच्या कृपा आशीर्वादाने व समस्त गावकरी मंडळीच्या पुढाकाराने, तरुण मंडळीच्या पुढाकाराने, उभा टाकलेले त्यांच्या पुढाकाराने, बसून घ्या, बसून घ्या, चालत असलेला अखंड हरिनाम सप्ताह नाम यज्ञ सोहळा, ग्रंथराज ज्ञानेश्वरी पारायण व श्री रामकथा. खरं तर आपल्या जीवनामध्ये 365 दिवस एका वर्षामध्ये असतात, पण त्या 365 दिवसापैकी हे 7 दिवस, अजून एक सप्ताह होतो, ते 7 दिवस, 7 आणि 7 14, हे 14 दिवस आपल्या जीवनात भाग्याचे आहेत, कारण आपण हे 14 दिवस भगवान परमात्माच्या सान्निध्यामध्ये राहतो. म्हणून हा अखंड हरिनाम सप्ताह आणि परमभाग्याने माझ्या वाटेला ही सेवा आली. समस्त गावकरी मंडळी, बालमंडळी, महिला मंडळ, पुरुष मंडळ, आव वय म्हातारे कुतारे सर्वांना धन्यवाद देतो आणि सेवेला प्रारंभ करतो. विठाला. सेवेला परिणाम करण्यापूर्वी बोलू नका.
नाही, वजन जास्त नाही, मोठी नका.
विठाला. गायनाचार्य, मृदंगाचार्य, विनेकरी व पोहणीहून आलेली सर्व या ठिकाणी छोटे मोठे सवनाकी, हा, छोटे मोठे या ठिकाणी टाळकरी मंडळी व तसेच कीर्तनकार, अनेक कीर्तनकार आलेले आहेत. कथाकार सुद्धा माझ्यासमोर बसलेले आहेत. मागून चोपदार बापू आहे. मला असं वाटतं दंडा घेऊनच आहेत, भीती वाटते. चौकून घेरा टाकला, मध्ये राहिलो. आपल्या वडगावकडे वाघ आला असं मला ऐकण्यात आलं, पण वाघाची जशी सर्वांना भीती वाटते, वाघाच्या पलीकडे आता मला भीती वाटत आहे. चौकून सगळे घेरा टाकलेले आहे. तरी सुद्धा जशी जमल तशी आपल्या नियोजित वेळेमध्ये आपण सेवा करण्याचा प्रयत्न करूया. सकाळी 4 वाजेपर्यंत आपलं कीर्तन संपून टाकूया. चालेल ना? हरिभक्त पारायण काना महाराज, खूप गोड ज्यांचं वादन आहे, त्यांच्यासाठी एकदा जोरजोरात टाळ्या वाजवा. व तसेच हरिभक्त पारायण आपले पंजाबराव बापू यांचं सुद्धा खूप गोड या ठिकाणी गायन आहे, त्यांच्यासाठी टाळी वाजवा. बापून आम्हाला फोन केला, महाराज तुम्ही बिंदास या, आपण पाहून घेऊ. मी म्हणलं बरं तुम्ही आहे तर टेन्शन नाही, कारण कसा आज दुसरा आहे, जवळपास भेटलं तिसरे काढत होतो, पोटा पाण्यासाठी करावं लागतं महाराज. तर हरिभक्त पारायण दत्ता महाराज खूप गोड त्यांचं गायन आहे, त्यांच्यासाठी एकदा जोरात टाळी वाजवा. बगीचे की खुशबू माली से होती, भोजन की शोभा ताली से होती, कलाकार और कीर्तनकारों की शोभा ताली से होती. असं वाटलं मला, असं वाटतं शरीरामध्ये 72,000 नाड्या असतात, एकदा हाताला हात आपटलं ना आपले 72,000 नाड्या मोकळ्या होतात. त्याच्यामुळे आपल्याला टाळ्याच वाजवत, बाकी काही काम नाही. कीर्तनात बसले ना फक्त हाताने टाळी, मुखाने नाम, एवढं तुमच्याकडे तासभर काम, तरच कीर्तन लवकर सुटणार, नाही तर नक्की तांबडं फुटणार. एक म्हणला मी उठणार, मग वाघ तुला गाठणार. विठाला उठायचं नाही. आता कीर्तनातून एकदा जर उठलं की 100% आपण वाघाच्या तावडीमध्ये, असं वाटतंय तुम्हाला? हा बरं जाऊ दे. त्याच्यानंतर हरिभक्त पारायण अंजलीताई डांगे सुप्रसिद्ध कीर्तनकार आहेत, त्यांचे सुद्धा कीर्तन खूप दूरदूर होतात आणि खूप छान होतात. ताई सुद्धा या ठिकाणी आलेले आहेत, ताईसाठी एकदा टाळी वाजवा. व तसेच परवा दिवशी ज्यांची सेवा झाली सौनेकर हरिभक्त पारायण प्रतीक्षाताई, ते सुद्धा आवर्जून कीर्तनाला आले, त्यांच्यासाठी टाळी वाजवा. व तसेच आपले बापूचं नाव मला काही लक्षात राहिलं नाही, प्रवीण महाराज जे आपले जुने कीर्तनकार आहेत, बरेच ठिकाणी त्यांची कथा आणि माझे कीर्तन, त्यांची कथा आणि माझे कीर्तन, पण योगायोग भेटण्याचा योग आला नाही, कारण त्याला बी धावपळ आहे, मला बी धावपळ आहे, प्रत्येकाला धावपळ आहे.
प्रवीण महाराज.
पण या धावपळीमध्ये त्यांच्याच गावात सेवा करण्याची संधी आणि ते सुद्धा माझ्या कीर्तनाला उपस्थित आहेत. समस्त गावकरी मंडळी सिस्टीम सुद्धा खूप गोड आहे. सर्वांसाठी एकदा जोरजोरात टाळ्या वाजवा. पांडुरंगाच्या चरणी फुल वाहतो वाकून, पांडुरंगाच्या चरणी फुल वाहतो वाकून, तुमचं सर्वांचं नाव घेतो ज्ञानोबा तुकोबाराचा मान राखतो. बस आता याच्यावर काही नाही. आता बाकीच्यांचं नाव राहिलं तर मला सांगा, तिकडे गाठू नका विठाला. अभंग जगद्गुरु तुकोबारायांचा आहे, चार चरणाचा आहे, बहुतेकांचा पाठांतरातला आहे. अभंग अति सोपा आहे. अभंगाला सुरुवात करण्यापूर्वी काही सूचना आहेत, त्या सूचनेचे पालन आपल्याला करायचं आहे. अभंगाला सुरुवात करण्यापूर्वी कीर्तन चालू असताना बोलायचं नाही. जो कीर्तनात बोलतो महाराज,
बेंडूक होणे जन्मा, बेंडूक होणे जन्मा, हे कीर्तनी बसता करीती बडबड, हे कीर्तनी बसता करीती बडबड, हे
कीर्तनी बैसता करीती बडबड, बेंडूक होऊन येई जन्मा. अहो, कीर्तनात बसला आपण, बडबड केलं ना, आपला निश्चित जन्म बेंडकाचा होणार. मग खूप तोला मोलाचा नरदेह भगवंतांनी आपल्याला दिलेला आहे. नरदेहात येऊन आपण भजन केलं पाहिजे. देही दिला देह तोया झाला पाटा.
भजना
मी कीर्तनाला आलो, आल्याच्या नंतर मी थोडं नर्वस झालो महाराज. अहो, नुसते भजनीच दिसायले, इकडे सिस्टीमवाले दिसायले, माणसंच नाही. म्हणजे असं कसं झालं? पण जशी जशी जेवणाची वेळ होत आली, नाही, कीर्तनाची वेळ होत आली, तशा तसं मंडप आपलं पूर्ण या ठिकाणी भरलेलं आहे. आणि महाराज, जीवनात आल्याच्या नंतर आपण परमार्थ केलं पाहिजे, देवदेव केलं पाहिजे आणि निदान माणसासारखं तरी थोडं जगलं पाहिजे. कारण की बार बार भेटणार आपला जीवन नाही. धन कमाए कोटी कोटी, संग ना जाए लंगोटी. आपल्यासोबत काहीच येणार नाही, धन येणार नाही, पैसा येणार नाही, संपत्ती येणार नाही. फक्त आपण लोकांना दिलेली चांगली वागणूक आपल्यासोबत येणार आहे. म्हणून आपण आपल्या जीवनात आले ना, प्रत्येकाला चांगलं बोला, चांगलं जगायचा प्रयत्न करा आणि देवदेव करा, परमार्थ करा. मी एका माईला असंच सांगितलं, माय देवदेव कर, पंढरपूरची वारी आहे, चल. त्यानं म्हणली, महाराज तुमच्यासारखे मोकळी आहो का मी? तीन पोरी आहेत, तीन. दोघींचं झालं, एकदा का तिसरीचं झालं, तुमच्या मागे हिंडाय मोकळी झाली. मी म्हणलं, माय तू कशाची मोकळी होती? तिसरीचं लग्न लावून देते तर पहिली बाळातपणाला येते, पहिली बाळातपणाहून जाती न जाती दुसरी ऑपरेशनला येते, आणि दुसरी ऑपरेशन जाती न जाती तिसरी फारकत घेऊन मोकळी होती. जेवढं जेवढं माणूस याच्यातून सुटण्याचा प्रयत्न करणार आहे, तेवढं तेवढं याच्यात आपल्याला गुंतलं जावं लागते. संसारी सुखाचा नाही अनुभव, म्हणून या देव आठवावा, आठविता हरी दुःख जाये दुरी. आपण देवाला जर आठवण केलं ना, आपल्या जीवनात कशाचं दुःख राहणार, अजिबात राहणार नाही. बघा, भागवत कथेमध्ये एक प्रसंग आहे. सच्चिदानंद रूपाय विश्वोत्पत्त्यादिहेतवे तापत्रय विनाशाय श्रीकृष्णाय वयं नमः. महाराज, आपल्या जीवनामधले पाप ताप सगळे दूर होऊन जातात. कधी? भजनाकडे गेले तर, भक्तीकडे गेले तर. एका वाक्यात बोलू, शरीर के लिए जैसे भोजन आवश्यक है, आत्मशांती के लिए वैसे भजन आवश्यक है. बस, शरीराला भोजन पाहिजे आणि आत्माला शांती देण्यासाठी भजन पाहिजे. मग पहिली सूचना कळली, कीर्तन चालू असताना आपण अजिबात मध्ये बोलायचं नाही. दुसरी सूचना, कीर्तन चालू असताना मध्येच कोणी उठून जायचं नाही. उठून जायचं असलं तर कीर्तनाकडे यायचं नाही. बाकीचं तुम्ही बोलायचं, अर्ध मी आणि अर्ध तुम्ही, तर होते कीर्तन. बघा, यायचं नाही. जो एकदा कीर्तनातून उठून जातं, ह्या सगळ्या मंडळीचं पाप त्यांच्या डोक्यावर बसतं. तुम्ही ठरवा, किती थंडी पडू द्या, माईक पेटून देऊया, पण कीर्तन आहे. तिसरी सूचना अशी आहे लहान पोरांना. जय हरी बोला ना, जय हरी. तिसरी सूचना, कुठेही आपण कीर्तनाला गेलो, एका ठिकाणी मी कीर्तनाला गेलो आणि गेल्याच्या नंतर लहान पोरगा टीव्ही पाहतो. मी म्हणलं आता लहान पोराचं आवडतं विषय टीव्हीत काय असतं? काय असतं बोला ना. हा, कार्टून. हे कार्टून पाहत होते. त्या ठिकाणी मी म्हणलं त्याला रिमोट दे ना बाळा बातम्याला. त्यानं म्हणलं का म्हणलं, अरे मी महाराज आहे, असेल तुमच्या घरी म्हणे. म्हणलं बाप्पा काय संस्कार भारी. आता संस्कार आहेत. पहिले मुलगा मोबाईल घेतलं की आई त्याला म्हणायची ठेव मोबाईल, करा अभ्यास. आता आई म्हणते चिंटू घे मोबाईल, कर अभ्यास. त्याने अभ्यास सोडला आणि चॅटिंगच सुरू केली. पेपरला गेला, निकालच घेऊन आला. काय असं व्हायला बरं, जे चालू आहे ते सांगत व्हायला की नाही, खरं आहे की नाही? मी जाऊ का घरी? नाही, खरं आहे. हा, आपल्याकडून सगळेच नाही. आता लक्ष देऊ नाही का. त्याच्यानंतर मी त्याला सांगितलं बातम्याला, त्यानं म्हणलं नाही लावणार. त्याच्या आईने त्याला बोलवलं, त्यामध्ये तो गेला, रिमोट तिथेच ठेवून गेला. मी म्हणलं बरं झालं गेला, पण रिमोट ठेवून गेला. मी चॅनल बदलते, बटन तुटायले, चॅनलच बदल. आणि तेवढ्यामध्ये त्यानं आला आणि म्हणते महाराज बदलला का चॅनल? मी म्हणलं नाही रे बाळा, काय झालं? तो म्हणतो कसा बदलेल, त्याच्यात शेलच नाही. मग असे शेल काढणारे असतात. त्याच्यामुळे लहान पोरापासून सावध राहा. लहान पोराच्या आपल्याला लई झटके हो. 100 मांजऱ्या मांजऱ्या आडी जाऊ द्या, पण लहान पोरं आबो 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 अजिबात त्याला संस्कार असे लहानपणापासून. एवढंसं मुलगा असतं सुळक्यात गुंडाळे, त्याची आई म्हणते तुला मामाची पोरगी बायको करायची, थांब दमधर, मोठं होऊ दे, मामाची करायची, कुणाची आणायची कुणाची आणायची, सांगायचं कामच ठेवणार नाही. मग हे संस्कार परमार्थाचे विषयाचे, अहो विषयाचे संस्कार तुम्ही लहानपणापासून टाकले, त्याच्यामुळे ते आता असं करतोय. आम्हालाही आवरणार, तुमचं सोडा पण आम्हालाही आवरणार. ते म्हणतात महाराज मस्त धोतर घातले, चांगले दिसायले, कसं दिसायला, मग आजोबाई असंच दिसतो. हा असं आहे. त्याच्यामुळे लहान पोरापासून सावध केलं पाहिजे. लहान पोराला घडवा. अहो यांच्या हातामध्ये मोबाईल देण्याची, यांच्या हातामध्ये पेन द्या आणि त्या पेनीचा छंद लावा. एकदा का यांना पेनीचा छंद लागला, एक पेन तोडतील, दोन तोडतील, 10 तोडतील, 100 तोडतील, पण एकदा जर पेनीचा छंद लागला तर छत्रपती शिवाजी महाराज सारखं इतिहास घडवल्याशिवाय राहणार नाही. त्याच्यामुळे माझी विनंती आहे त्यांना पेनीचा छंद लावा. अहो यांच्यापासून हरिपाठ करून घ्या ना. हरिपाठ कीर्ती
मुखीचे
पवित्रती होय देह पवित्रती होय देह.
हे पवित्र होय देह पवित्रची होय देह
हरिपाठ कीर्ती मुखी जरी गाये, हरिपाठ कीर्ती मुखी जरी गाये, पवित्रची होय देह त्याचा, पवित्रची होय देह त्याचा, हरी पवित्रची होय देह त्याचा.
हरिपाठ कीर्ती मुखे जरी गाये, हरिपाठ कीर्ती मुखे जरी गाये, पवित्रची होय देह त्याचा, पवित्रची होय देह त्याचा, ए पवित्रची होय देह त्याचा.
वा वा, गोड गोड. हरिपाठ कीर्ती. टाळ्या का काल्यासाठी शिल्लक ठेवायला? बरं बरं, जपून ठेवा. टाळ्या वाजून काय होतं सांगू का? मी कुठे सांगत नाही बरं, सांगू काय? नाही, तुमचं चांगलंच होतं. लक्ष द्या. मग काही वाजवा. त्याचप्रमाणे महाराज, मग यांना थोडं हरिपाठ कीर्ती मुखे जरी गाये, पवित्रची होय देह त्याचा. आपल्या देहाला पवित्र करणार म्हणजे हरिपाठ आहे. 16 वर्षाचा लहान मुलगा जर ज्ञानेश्वरी लिहू शकतो, 22 वर्षाचा कठाळ्या वाचू शकत नाही? 22 वर्षाचा तुकाराम महाराज जर जगाला पाचवा वेद म्हणून गाथा देऊ शकतो, मग 25 वर्षाचा तोंडगा त्याच्याकडे पाहू शकत नाही? विनोदाचा भाग नाही, जेवढं चांगलं आहे.